नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री विशाखा सुभेदार हा मराठी कला विश्वातील लाडका चेहरा आहे. अभिनयासोबत विनोदाने प्रेक्षकांना खळखळून हसवणारी विशाखा प्रेक्षकांचीही लाडकी आहे. तिचा चाहता वर्ग मोठा असून ती सोशल मीडियावरून चाहत्यांना नवीन प्रोजेक्ट आणि वैयक्तिक आयुष्यातले अपडेट्स देत असते. नुकतंच विशाखाने नवी कोरी गाडी घरी आणली आहे. विशाखाने टाटा कंपनीची नेक्सॉन ही कार खरेदी केली आहे. याचा व्हिडिओ शेअर करत तिने चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. पतीसह विशाखा कार खरेदी करण्यासाठी गेली होती. आमची नवीन फॅमिली मेंबर अगदी नेक्सॉन पाहावी अशी नवी गाडी घेतल्याचा आनंद तर आहेच, असं विशाखाने व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे. विशाखाच्या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. दरम्यान विशाखाने अनेक मालिका, नाटक आणि काही सिनेमांमध्येही काम केलं आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा शोमुळे तिच्या चाहत्या वर्गात भर पडली. सध्या विशाखा शुभविवाह मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेत ती खलनायिकेच्या भूमिकेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री विशाखा सुभेदार आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.